Raj Thackeray नेमकं काय बोलणार, कमळाबाईला पाडव्याची कोणती भेट देणार, नाकारणार की स्वीकारणार? अखेर राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना जाहीर पाठींबा देऊन कमळाबाईचा पाडवा गोड केलेला आहे. आता खरं नेमकं याच्यामागे काय कारण आहे, म्हणजे हे बघा, पाठही दाखवलेली आहे आणि पाठींबा पण दिलेला आहे. तो कसा यासंबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा करूया. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा. ही स्वतंत्र पत्रकारिता आहे, तटस्थपणे आपण या घटनेकडे बघत असतो सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनात. आपल्या प्रतिक्रिया देखील बिनधास्तपणे नोंदवा. हे बघा, राज ठाकरे अमित शहा यांना भेटल्यानंतर काय बोलणार, त्यांच्या वाटाघाटी काय झालेल्या आहे, लोकसभा मतदारसंघ कोणते, विधानसभेचे कोणते, असं वगैरे वगैरे, ते सगळं खोडून काढलं. राज ठाकरे यांनी आपलं रेल्वेचं इंजिन असं धडधडत राहणार हे सांगत कमळाच्या चिन्हावर तुम्ही लढा, ह्या तुम्ही जागा ठेवा, राज्यसभा ठेवा, विधान परिषद ठेवा, हे सगळं मी कसं नाकारलं हे त्यांनी बेधडकपणे सांगून टाकलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, थोडासा डोक्यावर हात कायमचा ठेवलेला आहे. म्हणजे बघा, maharashtranavnirmansena या पक्षाचा आत्मविश्वास कोणत्याही परिस्थितीमध्ये शाबूत राहायला पाहिजे आणि त्यासाठी जे अध्यक्षपद आहे, संस्थापक अध्यक्ष म्हणून, संस्थापक प्रमुख म्हणून, पक्षप्रमुख म्हणून कशा पद्धतीने आपण जबाबदारीने बोललं पाहिजे हे राज ठाकरे यांना कोणी सांगण्याची गरज नाही, कारण की एकही आमदार नाही, खासदार नाही. आणि आता उद्या म्हणजे वर्तमानात जे काही आव्हानं आहेत ते आव्हान आहे की लोक मनसैनिकांना सांभाळून कसं ठेवायचं. म्हणजे गेल्या विधानसभा लोकसभेमध्ये उमेदवार मिळाले नाही, मग एक दोन जागा लढवल्या, मग काय झालं वगैरे ते सगळ्यांच्या समोर आहे. मग लोकसभा लढवायचीच नाही असं ठरवत लाव रे तो व्हिडिओ म्हणत राज ठाकरे यांनी यथेच्छपणे नरेंद्र मोदी यांचा समाचार घेतला होता. मग डिजिटल इंडिया असो, अमुक असो, तमुक असो, कसं त्यांनी कुठे कशा पद्धतीने चुका केलेल्या दाखवलेलं आहे. आज राज ठाकरे यांनी 2014मध्ये गुजरात पॅटर्न काय, मग कशी गरज आहे हे म्हणून मी पाठींबा दिला होता आणि मी पहिला नेता असा होतो की पंतप्रधान हवा तर असा हवा, मोदींसारखा हवा असं मी बोललो होतो. आता 2019मध्ये लावरे तो व्हिडिओ जे पटला नाही ते बोललो, मी वैयक्तिक टीका केली नाही, जी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत करतात त्याप्रमाणे मी त्या थराला गेलो नाही, कारण मला सत्तेचं काय म्हणजे सत्ता मला नको आहे, सत्ता मला काय चाटायची नव्हती असं त्यांनी बोललं. आता जो त्यांनी पाठींबा दिलेला, तो पाठिंबा देत असताना त्यांनी जो कॅनव्हास उभा केला, काय त्या कॅनव्हासवर त्यांनी त्यांच्या ज्या रेषा त्यांनी ओढल्या त्या काय ओढल्या की भारत हा तरुणांचा देश. हे बघा, 65% लोकसंख्या ही 35च्या खालची आहे ही भारतामधली, आणि मग त्या 65% लोकसंख्येला समोर ठेवून आपण भारताला महासत्ता केलं पाहिजे. 5 ट्रिलियन अमेरिकन डॉलर इथपर्यंत आपल्याला त्याला न्यायचं आहे, असं स्वप्न नरेंद्र मोदी आपल्या विकसित भारताच्या संकल्पनेतून दाखवत आहे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये भारत हा वृद्धत्वाकडे जाणार आहे. मग हे सगळं सांगत असतात जपान वगैरे अनेक राष्ट्रांच्या संदर्भ देत राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदीच कसे याला तारणहार ठरू शकतात असं त्यांनी सांगितलं. अर्थात नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताबद्दलच्या संकल्पना, त्यांच्या योजना, त्यांचे धोरणं याच्याबद्दल मात्र सविस्तर भाष्य करण्याचं त्यांनी टाळलेलं आहे. त्यांनी ताबडतोब आगे म्हणजे ज्या वेळेला त्यांचं भाषण अगदी टिपेला पोहोचत होतं, म्हणजे पहिल्या टाळीपासून जसं फटाके उडाले, फटाके उडाल्यानंतर जो धूर असं म्हणतात जो दिसत होता आणि त्याकडं बघून ते म्हटले मला असं वाटलं की मी सिमल्यालाच आलेलो आहे. ते ढग त्यांनी पाहिले. म्हणजे राज ठाकरे यांना खरं तर मशिदीवरचे भोंगे, डेसिबल आवाज वगैरे याचं सगळं भान आहे, पर्यावरणाचं भान आहे, ध्वनी प्रदूषण व्हायला नको अमुक, परंतु त्यांची ज्या वेळेला सभा असते ती अगदी दणदणीत ती कशी झाली पाहिजे याचं म्हणजे ते इव्हेंट फार चांगला करतात. आणि त्यातली त्यात जर स्वतःची सभा आहे तर तो इव्हेंट तो का करणार, म्हणजे तो इव्हेंट त्यांनी करत करत जी काही उत्सुकता शिगेला पोहोचवली, छान त्यांचं भाषण रंगात आलं होतं. वाक्या वाक्याला आता पुढचं वाक्य काय असणार, आता पुढचं वाक्य काय असणार, असं करत करत त्यांनी बराच म्हणजे जो वेळ भाषण केलं, त्यानंतर शेवटी मात्र त्यांनी एकदम आटोपतं घेत आता नरेंद्र मोदी यांना पाठिंबा आणि विधानसभेकडे आता विधानसभेच्या तयारीला लागा असा मनसैनिकांना आदेश देऊन त्यांनी एकदम तिथून आपलं राष्ट्रगीत सुरू करून टाकलं. म्हणजे आता राज ठाकरे यांनी शिवसेनेचा इतिहास सांगत असताना माझं काय महत्त्व आहे, मला हे फोडाफोडीचं राजकारण अमुक तमुक हे ते हे अजिबातच पसंत नाही, हे लोकांच्या मनातलं सुद्धा ते बोलले. आणि मग असं बोलत असताना मग हे फोडाफोडीचं राजकारण केलं कोणी, ते भारतीय जनता पार्टीने केलं. मग आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत काय भाषा वापरतात आहे, त्यांच्याबद्दल ते बोलले, ते मोदींबद्दल ते बोलले की ते सत्तेचं ताट त्यांना पाहिजे वगैरे. खरं तर फोडाफोडीमुळे म्हणजे उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळायला लागलेली आहे. आणि मग त्याच्या संबंधी काय बोलायचं आहे? मग आता हे ज्यांनी केलेलं आहे ते devendrafadanvis यांचं नाव तर घेता येत नाही, परंतु कारण 1.5-2 वर्षापासून ते राज ठाकरे यांच्याकडे चकरा मारतात आहे की आपण एकत्र येऊ. अरे एकत्र येऊ म्हणजे नेमकं काय करू? राज ठाकरे, देवेंद्रजी, एकनाथजी असं असं त्यांनी जी लावला या दोघांच्या पुढे. आणि मग हे दोघंही जण कसं जी जी करत 1.5 वर्षापासून चर्चा करतात एकत्र यायचं. अरे पण यायचं म्हणजे कसं एकत्र यायचं आहे मला, म्हणजे त्याच्याबद्दल त्यांनी काय केलेलं आहे, त्यांना त्यांना त्यांच्या म्हणजे थोडंसं चार हात लांबच ठेवलेलं आहे ते. मग त्यांनी मी ठाकरे म्हणजे ठाकरे ब्रँडचा काय करिश्मा असतो आणि ठाकरे नेमके काय आहे, आणि त्या अर्थाने मग एवढी मोठी संघटना, एवढा मोठा पक्ष, स्वाभिमान जपायचा तर त्या पद्धतीचा जो एकदम जिगरा अहंकार जो लागतो तो अहंकार शाबूत ठेवून कसं वागायचं असतं ते राज ठाकरे वारंवार दाखवून देत असतात. म्हणजे त्यांच्या अवतीभोवती जी ऑरा असते त्या परिघामध्ये जो जो येतो तो तो राज ठाकरेंबरोबर जरा दचकून वचकूनच असतो. त्याच्यामुळं मग ज्या वेळेला पत्रकारांनी असं म्हटलं की तुम्हाला तिथं 12 तास 14 तास दिल्लीमध्ये तिष्ठत ठेवलं, अरे मी आदल्या दिवशी गेलो होतो त्यामुळं मला तिथं तिष्ठत ठेवण्याचा प्रश्नच नव्हता. आणि मग shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे देखील कसे इंदिरा गांधी आणि संजय गांधी यांना भेटण्यासाठी कसे गेले होते आणि त्याच्यात काय गैर आहे वगैरे वगैरे असं त्या मधल्या काळात ज्या काय बातम्या आल्या त्याचं त्यांनी निराकरण करण्याचा त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केला. आणि मग ह्या प्रत्यक्ष राजकीयदृष्ट्या काय पदरात पाडून घ्यायचं आहे या दृष्टीने मात्र आपण काहीही केलेलं नाही. तुमच्या सगळ्या राज्यसभा विधानसभेच्या जागाही म्हणजे त्याच्यातही आम्हाला काही नको, कुठला लोकसभेचा मतदारसंघही नको, परंतु विधानसभा त्यांनी मनसैनिकांना तर आदेश दिला की तुम्ही तयारीला लागा. म्हणजे आता खरं जे आहे आता eknathshinde यांच्या शिवसेनेचं प्रमुख व्हायचं आहे का अमुक व्हायचं आहे का, हे सगळे त्यांनी मुद्दे थडाथड कसे निकालात काढून टाकलेले आहेत. त्याच्यावर मी माझ्या बळावर स्वबळावर पक्षाची स्थापना केलेली आहे आणि मला कुणाच्या हाताखाली किंवा इकडे तिकडे याचं पळवापळवी करून याचं काही साध्य करायचं नाही आहे. आणि ते करायचं असतं तर मग त्याच वेळेला केलं असतं. बरं, एकाला संधी दिली होती, एकाला म्हणजे उद्धव ठाकरे यांना. उद्धव ठाकरे यांचा कार्याध्यक्षपद जे आहे ते लोणावळ्याच्या शिबिरामध्ये ज्यावेळेला प्रस्ताव आला पक्षाच्या बैठकीमध्ये, त्या शिबिरामध्ये त्यावेळेला राज ठाकरे यांनी ते नाव सुचवलं होतं. असं स्वतः shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की मग तूच नाव सुचवलेलं आहे, मग तू असं बाहेर का पडतोय, नाराज काय वगैरे, असं ते त्यावेळेला ते बोलले होते. आता मग ह्या सगळे सगळे जे संदर्भ आहेत, मग ते संदर्भ दुसरा काय संदर्भ दिला त्यांनी की ज्या वास्तूमध्ये घरामध्ये शिवसेनेची स्थापना झाली त्याच ठिकाणी माझा जन्म देखील झालेला आहे. म्हणजे आता उद्धव ठाकरे काय म्हणतात, ते शिवसेनेचा नारळ जो फोडला वाढवला गेला तो त्या नारळातले काही ते जे शिंतोडे आहेत ते माझ्या अंगावर उडालेले आहेत. हे असं जे सगळ्याच दोन्ही भावांमध्ये जे काही चालू आहे ते चालू आहे. मग त्याचा संदर्भ मग eknathshinde यांनी अशा पद्धतीने बाहेर पडणं ते देखील मला काही मान्य नाही किंवा मग काय वगैरे नाही. मग मला जर करायचं असतं तर माझ्याकडे 32 आमदार आले होते, 6-7 खासदार आले होते, त्यावेळेला मी ते तेव्हाच करून टाकलं असतं. म्हणजे आपल्या सगळ्या पूर्ण भाषणामध्ये आपल्यावर जे जे आक्षेप नोंदवले जाऊ शकतात त्याचे उत्तर त्यांनी ते जागेवरच खोडून टाकलेले आणि अतिशय खुबीने खोडून टाकलेले आणि त्यांनी ती वस्तुस्थिती मांडत मीच कसा उजवा आहे आणि त्यामुळं त्यांनी ते त्या पद्धतीने त्यांनी ती त्यांची मांडणी केलेली. आता प्रश्न असा आहे की आता नरेंद्र मोदी यांना पाठींबा त्यांनी दिलेला आहे, आता पाठींबा दिला आहे, मग त्यांना आता याच्यानंतर लोकसभाच्या प्रचाराच्या दरम्यान त्यांना काय काय त्यांचा भाषणांचा काय सूर असणार आहे, भारतीय जनता पार्टी त्यांचा उपयोग करून कशा पद्धतीने घेणार, कारण वक्तृत्व हेच राज ठाकरे यांची मोठी शक्ती आहे, ताकद आहे, त्यांना ती दैवी देणगी आहे आणि या देणगीचा त्यांच्याकडे असलेल्या त्या कलेचा, वक्तृत्व कलेचा त्यांना त्यांच्या व्यंग्य भाषेमधून ते सगळ्या राजकारणावर टीका करत करत नरेंद्र मोदी हे व्यक्ती म्हणून कसे, नेता म्हणून कसे श्रेष्ठ आहेत आणि पंतप्रधान म्हणून कसे श्रेष्ठ आहेत हे ते सांगतील आणि तेच आपल्याला हवं आहे. एवढीच कमळाबाईची अपेक्षा राज ठाकरे यांनी पूर्ण केलेली आहे, हेच कर. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.